मी तशीच जिन्यावरून खाली उतरले. पायथ्याशीच रखमा उभी होती. रखमे चल, मी म्हणाले. दोघी भराभरा तळमजल्यावर आलो. मगाशी दार सताड उघडं होतं. केवळ आमच्या दोघींच्या चपला दारातच होत्या. त्या दोन दारांमध्ये अडकल्या होत्या म्हणून दार पुरं बंद झालं नव्हतं. चपला जर तिथे नसत्या तर दार पुरं बंद झालं असतं. ही जास्त विचाराची वेळ नाही, मी मनाशी म्हणाले. चल रखमे, उचल पाऊल, मी म्हणाले आणि आम्ही दोघी घराबाहेर पडलो. आमच्या मागे दार बंद झालं. आवाज झाला नाही. मगाशीही आम्ही वर असताना जर दार बंद झालं असतं तर असंच आवाज न करता बंद झालं असतं. आम्हाला वरच्या मजल्यावर काही समजलंही नसतं आणि खाली आल्यावर खाली आल्यावर मनावर ताबा आणावा लागला. घरात पाय टाकला आणि हुश्य करून सुटकेचा श्वास सोडला. बाबांना बोलवायला हवं होतं. वाडीवरच्या माणसाला बोलवला. त्याच्यापाशी पैसे आणि चिठ्ठी दिली. त्याला लगोलग दवडला. चिठ्ठी हातात पडल्या पडल्या बाबा निघाले तरी त्यांना वाडीवर पोहोचायला दुसऱ्या दिवशी सकाळचे 10 तरी होणार. हेही श्रीवर्धनला गेलेले. घरात मी एकटी. एकदा वाटलं आपणही असंच श्रीवर्धनला जावं, तिथे खूप ओळखी आहेत. पण घरात असं घडलेलं लोक काय म्हणतील? नाही, मला वाडीवरच राहायला हवं होतं. शेवटी माझ्यावरच सगळी जबाबदारी नव्हती का? पण दिवसभर कामात लक्ष नव्हतं. सारखी सारखी नजर त्या शेजारच्या घराकडे जात होती. दिवसभर कामगारांची ये जा होती, शिवाय प्रकाशही होता, माणसाचा खरा मित्र. पण दिवस मावळला, वाडीवर सामसूम झाली, प्रकाशही गेला. चंद्र उगवला असलाच तर तो उशिरा उगवणार असेल. मला तिथी माहीत नव्हती. प्रकाशाबरोबरच मनाचाही धीर ओसरायला लागला. शेवटी अशा वेळी माणूस काय करतो? देवाकडेच मदतीसाठी वळतो. घरात 3 पिढ्यांपासून मोठा देव्हारा आहे. असंख्य देव आहेत. मला तर काही काहींची नावं सुद्धा सांगता यायची नाहीत. देवपूजेचं काम यांच्याकडेच असतं. मी आता प्रथमच घराण्याच्या देवांसमोर उभी राहत होते. तिन्ही काळ आणि तिन्ही खंड व्यापणारा देव काय अशा चांदी पितळ संगमरवराच्या मूर्तीत सामावला असेल? पण अर्थात हा प्रश्न निरर्थक होता. देव जर सर्वशक्तिमान असेल तर त्याला काय अशक्य होतं? आणि मला मदत करण्याची त्याची इच्छा असेल तर मग तो समोरच्या मूर्तीत खासच असेल. मी फक्त त्याला मनोभावे आवाहन करायला हवं होतं. तांब्याचा गडू पाण्यानं भरून मी देवासमोर ठेवला आणि मन एकाग्र केलं. मला एक अतिशय अविश्वसनीय आणि अद्भुत अनुभव आला. डोळ्यासमोरचं सर्व काही एका लखलखत्या लाल पांढऱ्या बिंदूत एकत्र आलं. ही भोवंड नव्हती की भास नव्हता. मी अगदी पूर्ण शुद्धीवर होते. वातीला काडी लावली की वात पेट घेते एवढं आपल्याला माहीत असतं. त्यामागचं शास्त्र माहीत नसतं, पण दिवा लावण्यासाठी त्या शास्त्राचं ज्ञान आवश्यक नसतं. पण जो अनुभव आला त्याचा मी काय अर्थ लावायचा?
हे मीच केलं होतं का माझ्यापाशी एक खूण होती? याच क्षणी हे होणं हा खासच योगायोग नव्हता. निदान मी तसं समजणार नव्हते. एक मोठा श्वास सोडताच जग परत पूर्ववत दिसायला लागलं. मी तांब्याचा गडू उचलायला गेले आणि हाताला जवळजवळ चटकाच बसला. आतलं पाणी उकळी फुटल्यासारखं गरम झालं होतं. मी एका वस्त्रात तो गडू घेतला आणि त्यातलं पाणी घराच्या चार भिंतींच्या पायथ्याशी शिंपडत गेले. मनातल्या हेतूचा उच्चार करायची आवश्यकता नव्हती. उरलेल्या पाण्याचे 2 थेंब माझ्या चेहऱ्यावर उडवले आणि 2 थेंब रखमीच्या चेहऱ्यावर उडवले. आम्ही झोपलो. मला अगदी शांत झोप लागली होती. रखमी म्हणते रात्रभर घराभोवती कसले कसले आवाज येत होते. रखमे, आपल्याला काही झालं नाही ना? मी तिला म्हणाले. मग ते विसरून जा. निदान चार चौघात बोलू नकोस. निमित्तालाच टेकलेले अडाणी लोक, असं काही कानावर आलं तर पळूनच जायचंय. सकाळी उजडता उजडताच हे श्रीवर्धनहून परत आले. घरात त्यांचा पाय पडल्या पडल्या काय काम झालं का असं विचारण्याचा मूर्खपणा मी केला नाही. तुम्हा बायकांना व्यवहारातलं काही समजत नाही म्हणत म्हणत हळूहळू सगळं काही सांगायचंय. काहीही सुचवलं तरी मला शहाणपणा शिकवू नकोस म्हणत म्हणत शेवटी सुचवल्यासारखंच वागायचंय. तेव्हा मी त्यांना एवढंच सांगितलं, बाबांच्याकडे निरोप पाठवलाय, कदाचित 1-2 दिवसात वाडीवर येऊन जातील. त्यांचा चहा झाला. घरातला एक पंचा घेऊन ते बाहेर गेले. अर्ध्या एक तासानं परत आले. त्या मोरेश्वरच्या अस्थी गोळा केल्या. त्यांनी सांगितलं त्याच्याच घरात एका कपाटात ठेवल्या आहेत. पण मग तशाच समुद्रात विसर्जन का करून टाकल्या नाहीत? मी विचारलं. आता कोण काशीला जाणार आहे? त्याच पावली ते परत फिरले. काही बोलले नाहीत, पण ती सूचना पसंत पडली असावी. परत आल्यावर त्यांचं स्नान झालं. पूजेसाठी म्हणून ते देवाऱ्यापाशी आले आणि थांबले. दुर्गे, ते म्हणाले, हे सूतक पाळायला हवं 10 दिवस, नाही का ग? मग देवपूजा ही नाही. मला यातलं काही माहीत नाही, मी म्हणाले. कदाचित सकाळीच बाबा येतील, ते काहीतरी सांगतील, तोवर थांबा. काही न बोलता हे बाहेर गेले. वाडीवर गेले असतील. आदल्या साऱ्या दिवसाची कामं राहिलीच होती. तेवढ्यात बाबा हजर झाले. त्यांचा चहा झाला. हे वाडीवर गेले होते तेव्हा आम्हाला दोघांना मोकळेपणानं बोलायला हवा तेवढा वेळ मिळाला. मी त्यांना घडलेलं एकूण एक सांगितलं. काही म्हणजे काही मागे ठेवलं नाही. ते माळ्यावरचे पुतळे, ते दार लागणं, माझा रात्रीचा प्रयत्न, रखमाला ऐकू आलेले आवाज, सर्व काही. एक मूर्खपणा केलास पण एक शहाणपणाही केलास, ते शेवटी म्हणाले. त्या घरात अजिबात पाऊल टाकायला नको होतस, ते केलंस, पण एक फार चांगली गोष्टही केलीस. विश्वनाथ पंतांनी त्या घरात ठेवलेल्या अस्थी त्यांना समुद्रात विसर्जन करण्याची सूचना केलीस. नशीब त्यांनी ती मानली. ठीक आहे, आता मी स्नान करतो आणि चक्कर टाकून येतो. 1 वाजेपर्यंत परत येतो.
वर जाता जाता ते देवाऱ्यासमोर उभे राहिले आणि मग त्यांनी मला हाक मारली. मी त्यांच्यापाशी येताच त्यांनी फक्त समोर बोट केलं. समोरच्या देव्हाऱ्यात कितीतरी मूर्ती होत्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या अगदी नव्यानं घडवल्यासारख्या लखलखत होत्या. कालचा रात्रीचा प्रसंग मला आठवला आणि आता प्रथमच माझ्या सर्व अंगावर सरसरून काटा आला. ढगामागून बाहेर आलेल्या सूर्याची एक कड जरी दिसली तरी डोळे दिपून जातात. तो क्षणाचा ओझरता स्पर्शही माणसाला सहन करता येत नाही. रात्रीची आठवण झाली की भोवंड आल्यासारखं होतं. चांगल्या वाईट धवल कृष्ण कोणत्या तरी दोन अकल्पनीय विराट शक्तींचा काल रात्री कल्लोळ झाला होता. डोळे दिपवून टाकणारी ही लहानशी खूणच फक्त मागे राहिली होती. लहानशी खूण. हे आणि बाबा एका पाठोपाठच परत आले. बाबांचं येणं अपेक्षितच असल्यानं यांना फारसं आश्चर्य वाटलं नाही. जेवायला दोघंच बसले आणि भाऊजींच्या निधनाचा विषय निघणं अपरिहार्य होतं. झाली ती गोष्ट चांगली झाली नाही, बाबा म्हणाले. दुर्गेनं मला सर्व काही सांगितलंय, सर्व काही. आणि विश्वनाथ पंत, एक खात्री बाळगा, ही गोष्ट माझ्या पलीकडे जाणार नाही. हे काहीच बोलले नाही. आता तुमच्यावरच सर्व जबाबदारी आहे, बाबा म्हणाले. मग इतर काही विषय निघाले. आजची रात्र थांबणार आहे, बाबा शेवटी म्हणाले. दुर्गा अगदी एकटी आहे आणि जे घडलं ते जरा विलक्षणच. उद्या सकाळी जाईन. केवळ हो ठीक आहे यापेक्षा जास्त हे काहीच बोलले नाहीत. जेवणानंतर रोज तासा दोन तासांची विश्रांती घ्यायचा यांचा नेम होता. त्याप्रमाणे ते वरच्या खोलीत गेले. कदाचित त्यांच्या जाण्याचीच बाबा वाट पाहत असावेत, कारण लागलीच त्यांनी खूण करून मला बाहेरच्या व्हरांड्यात बोलावून घेतलं. त्यांचा चेहरा गंभीर होता, चिंतातूर होता. उघड दिसत होतं की त्यांना जे काही सांगायचं होतं ती गोष्ट चांगली नव्हती. दुर्गे, शहाणपणा केलास मला बोलावून घेतलंस ते, ते म्हणाले. आणि कालच्या रात्रीचा अनुभव तू प्रत्यक्षच घेतला नसतास तर मी सांगतो त्यावर 100% अगदी पक्का विश्वासच बसला नसता. इथल्या पहिल्या भेटीतच मी तुला त्या जागेबद्दल धोक्याची सूचना दिली होती. तिथेच तुझ्या दिरानं घर बांधावं हा काही साधा योगायोग नाही. तो तात्याच त्यामागे असला पाहिजे. सकाळी मी त्या घरात गेलो होतो. तळापासून ते पार वरपर्यंत घराची पाहणी केली. तू सांगत होतीस ते पुतळेही पाहिले. त्यांच्यावर घातलेली कापडं मी काढून टाकली आहेत. त्या घरातलेच काही जुने कपडे त्यांच्यावर घातलेत. सगळ्यात चांगली गोष्ट केलीस, त्या अस्थी रात्रीच्या त्या घरात राहू दिल्या नाहीस. पण काही काही उपाय करायला हवेत. चल, तुला दाखवतो.
जे काय करायला हवं होतं ते त्यांनी केलं, माझ्याकडून करवून घेतलं. प्रत्येक वेळी म्हणत होते, दुर्गे नीट लक्ष देऊन पहा, पुढच्या खेपेस कदाचित मी नसेन, तुला एकटीलाच करावं लागेल, नीट पाहून ठेव. मग ती काळ्या रेतीची थाळी त्यांनी व्हरांड्याच्या एका कोपऱ्यात टोपलीखाली झाकून ठेवली. त्या रखमाला बजावून सांग, टोपली उचलून पाहू नकोस आणि थाळीला हात लावू नकोस. आणि त्या गोविंदाकडेही लक्ष ठेव, नाहीतर खेळत खेळत तो नेमका त्या टोपलीपाशी जायचा. आणि बाबा आणखी काही करायचं आहे का? का एवढ्यानं पुरं पडेल? अगं ही तर सुरुवात आहे, आणखी काही काही करायचं आहे, पण ती वेळ आली की सांगेन. आत्तापासून तुला सांगितलं तर तुझ्या जीवाला विनाकारण घोर लागायचा. मी काहीच बोलले नाही. बाबांनी मला नीट ओळखलं नव्हतं एवढंच मी म्हणेन, पण विनाकारण फुशारकी मारण्याचा माझा स्वभाव नाही. पण बाबांच्या घरीच लहानाची मोठी झाले होते याचा त्यांना विसर पडलेला दिसला. तू तुझ्या कामाला गेलीस तरी चालेल, संध्याकाळपर्यंत मी या व्हरांड्यातच थांबणार आहे, बाबा म्हणाले. दुपारची कामं होतीच, घरातल्या बाईमागची कामं कधी संपत नाहीत, काही ना काही करायचं राहून गेलेलं असतंच. मग 4च्या सुमारास हे चहासाठी खाली आले. चहा झाल्यावर पुन्हा वाडीवर गेले. संध्याकाळपर्यंत त्यांची कामं चालायची. गड्यांवर तर देखरेख असायचीच, वेळ पडली तर स्वतःही अंग झाडून कामाला लागायचे. 7पर्यंत मी मोकळी होते. गोविंदाला घेऊन समुद्रावर जाण्याचा नेमच होता, पण समोरच्या घरामागे नाही, दुसऱ्या बाजूला. बाबांना विचारलं, येता का? नको, मी इथेच बसतो, ते म्हणाले. कामवाल्यांची ही मुलं रेतीत खेळायला आलीच होती. गोविंदा त्यांच्यातच खेळायचा. पाहता पाहता संध्याकाळ झाली. परत आल्यावर 8च्या सुमारास जेवणं झाली. हे हात धुवत होते तेव्हाच मी त्यांना सांगितलं, बाबा उद्या सकाळी परत जाणार आहेत, आम्ही जरा वेळ खालीच बोलत बसतो. ठीक आहे म्हणून ते वर गेले. सगळी आवराआवर व्हायला 9 तरी वाजलेच. गोविंदाला झोपवला, रखमी सगळं काम आटोपून गेली आणि मग मी व्हरांड्यात आले. बाबा तिथेच झोपाळ्यावर बसले होते. विश्वनाथ पंतांना काय सांगितलंयस? ते तुझ्यासाठी थांबलेले असतील का? बाबांनी विचारलं. नाही, त्यांना माहिती आहे आपण नेहमी बराच वेळ बोलत बसतो ते, मी म्हणाले. ते एक बरं झालं. तुला मध्यरात्रीपर्यंत थांबावं लागणार आहे, तुला सर्व काही दाखवून ठेवणार आहे. बाबांनी जास्त स्पष्टीकरण दिलं नाही. जरा वेळानं ते म्हणाले, आणि एक लक्षात ठेव, या संबंधात कोणाशीही काहीही बोलायचं नाही. जन्मभर एकट्यालाच मूकपणे हा बोजा वागवावा लागतो, पण त्याला नाईलाज आहे. यांना त्या मार्गानं किंमत ही चुकती करावीच लागते. आणखी एक आहे, गोविंदाची पण चाचणी घेऊन ठेव, माहीत असायला हवं. आणि गोविंदा जर नापास झाला तर मग पुढच्या पिढीपर्यंत थांबावं लागेल. त्याचा मुलगा मुलगी जे कोणी असेल त्याची चाचणी घ्यायला हवी. कोणात तरी एकात ते येणारच.
बाबा, असल्या निर्वानिर्वीच्या गोष्टी काय करता? तुम्ही अजून खूप वर्ष जगणार आहात, जगायला हवे आहात. अगं वेडे, शेवटी एक माणूस किती वर्ष जगणार? 60, फार तर 70 वर्ष, हो की नाही? पण एका जन्मात संपण्यासारख्या का या गोष्टी असतात? एकाची जागा दुसऱ्यानं घ्यायलाच हवी, नाही का? माझ्या मागून तू आहेस, पण तुझ्यानंतरही कोणीतरी हवं की नाही? आपल्याकडे फार पूर्वीपासून हा धागा अखंडपणे वाहत आलेला आहे. मग जवळजवळ तासभर आम्ही मागच्या आठवणींवर बोलत होतो. माझी मनोमन खात्री होत चालली होती की ही आपली शेवटचीच भेट आहे. बाबांचं वय फारसं नसलं तरी हल्ली हल्ली त्यांची प्रकृती 100% खणखणीत नसायची. वाईट तर वाटत होतंच, पण या गोष्टी स्वीकारायला हव्यात. शेवटी 11:30 वाजता ते म्हणाले, ये पाहूया आता. वरांड्यातल्या कोपऱ्यातल्या टोपलीपाशी जाऊन त्यांनी ती टोपली उचलली. त्यांच्या हातातला कंदील त्यांनी पुढे केला. सर्व थाळीवर वीत उंचीची रोपटी उगवली होती. आधी वाटलं त्यांचा रंग काळाच आहे, पण मग लक्षात आलं कंदिलाच्या पिवळ्या प्रकाशात तो तसा दिसतोय. प्रत्यक्षात रंग अतिशय गडद लाल होता आणि प्रत्येक रोपट्याला 5-5, 7-7 शेंगा लटकत होत्या. बाबांनी त्या शेंगा तोडून घेतल्या आणि दोन्ही हातात कुस्करल्या. जवसाएवढ्या आकाराच्या काळ्या कुळकुळीत बिया हातात राहिल्या. सालांचा पाहता पाहता भुगा होऊन गेला. थाळीतली रोपटी ही खुडल्या जाताच कोमेजून वाळून खाली पडली होती. बाबांनी खिशातून एक लहान कापडी बटवा काढला. त्यात बाबांनी निम्म्या बिया घातल्या आणि नाडीनं तोंड आवळून नाडीला गाठ घातली. हे कुठेतरी नीट ठेवून ये, तुला माहितीच आहे केव्हा आणि कशासाठी वापरायचं ते, बाबा म्हणाले. देवाऱ्याखाली एक चपटा कप्पा होता, त्यात मी तो बटवा ठेवून दिला. मी परत वरांड्यात आले तेव्हा बाबा वरांड्याच्या पायऱ्यांपाशी उभे होते. ते पायऱ्या उतरून खाली जाताच मीही त्यांच्या मागोमाग निघाले. बाबा भाऊजींच्या घराकडे निघाले होते. खरं तर पावलं अडखळायला लागली. त्या घरात काय घडलं होतं, वरच्या माळ्यावर काय काय मांडून ठेवलं होतं आणि आतली हवा कशी गळा आवळणारी होती मला पूर्ण अनुभव होता. पण बाबा बरोबर होते ना, मनात धीर येत होता. व्हरांड्यातली मागची दारं नुसती लोटलेली होती. दाराला बाबांनी जोर लावताच दार करकरत आत उघडलं. दुर्गे, आता माझा खांदा धर आणि हात सोडू नकोस, बाबा म्हणाले आणि उजव्या हातानं मी त्यांचा खांदा धरताच त्यांनी कंदील वर केला आणि खोलीत पाय टाकला. मी काय करतोय ते पहा, ते म्हणाले. त्यांच्या हातात त्या मोहरी जवाच्या आकाराच्या काळ्या बिया होत्या. एकेका खोलीत चिमूट चिमूट अशा त्या बिया ते फेकत होते. सुरुवातीस त्यांच्या प्रत्येक हालचालीबरोबर आता काहीतरी होणार अशा अपेक्षेनं मी अंग चोरून घेत होते, पण प्रत्यक्षात काहीच होत नव्हतं.
त्यांचा हा उपक्रम खालच्या मजल्यावरच्या सर्व खोल्यात आणि मग वरच्या मजल्यावरच्या सर्व खोल्यात पुरा झाला आणि मग ते माळ्याकडे निघाले. आता मात्र मला पावलं खरंच रेटावी लागली. रखमी बरोबर इथे वर आलेली असताना खाली लावलं गेलेलं आणि अगदी सुदैवानं उघडं राहिलेलं दार आठवत होतं. आता आम्ही वर गेल्यावर खालचं दार बंद झालं म्हणजे? शेवटी अर्थात बाबांच्या बरोबर वर जावंच लागलं. खालच्या खोल्या लहान होत्या, भिंती रंगवलेल्या होत्या, एका कंदिलाचा प्रकाश पुरेसा होत होता. वरचा माळा सर्व घरावर पसरलेला होता. प्रकाश शोषला जात होता. बाबा माळाभर फिरत असताना मीही त्यांच्या मागोमाग फिरत होते. ती 3-4 मिनिटं मात्र जीव आतून अगदी गोळा होऊन आला होता. बाबांच्या कृतीनं आसपास काही फरक होता का? मला तर त्याची काहीही खूण दिसत नव्हती. शेवटी बाबा वळले आणि जिन्यावरून खाली निघाले. मग पहिल्या मजल्यावर आणि मग घराबाहेर. काहीही न होता आपण सही सलामत बाहेर आलो यावर माझा विश्वासच बसत नव्हता. बाबांनी व्हरांड्यातली त्या घराच्या पुढची आणि मागची दारं बंद करून टाकली आणि मग आम्ही दोघं आमच्या घराकडे परत आलो. 12:30 वाजून गेले असतील. पण मन इतकं उत्तेजित झालं होतं की झोपेचा विचारही मनाला शिवत नव्हता. झोपाळ्यावर बाबा बसले, त्यांच्या शेजारीच मीही बसले. तुला काही जाणवलं नाही? बाबांनी विचारलं. मी केवळ मानच हलवली. काय जाणवायला हवं होतं? जवळून कोणीतरी जाताना? नाही. दुर्गे, तू स्वतःच्या सुरक्षिततेचा विचार करत होतीस, हो की नाही? आपल्याला असं एकट्याचा विचार करून चालायचं नाही. इतरांची ही जबाबदारी आपल्यावरच आहे हे कधीही विसरून चालायचं नाही. आता ऐक, या खेपेपुरतं काम झालेलं आहे. ते त्या घरात कोंडलं गेलेलं आहे. कसं करायचं हे तू प्रथमपासून शेवटपर्यंत पाहिलेलं आहेस. पुन्हा वेळ आली तर त्या बटव्यातल्या बिया वापरायच्या. त्या बियांनी काय कसं काय होतं याच्या तपशिलात तुला जाण्याची गरज नाही. ज्ञान असो वा नसो, क्रिया केली की तिचा ठराविक परिणाम होणारच, ही खात्री सतत मनात ठेव. आता मला कब्बर दूध दे आणि तू झोपायला जा. पहाटे पहाटेसच मी इथून जाणार आहे. विश्वनाथ पंतांना माझ्यातर्फे तूच नमस्कार सांग. मी त्यांचा हात एकदम घट्ट धरला. दुर्गे, माझ्या हातावर हात ठेवत ते म्हणाले, दृष्टी आली की समोर येईल ते पाहावंच लागतं, प्रिय असो वा अप्रिय असो. मगाशीच म्हणालो ना, देणगी फुकट कधीच मिळत नाही. त्याची काही ना काही किंमत मोजावीच लागते. बाबा, मी बोलायला लागले पण त्यांनी मला गप्प केलं. आता जा, खूप उशीर झालाय, तेवढं दूध मला आणून दे आणि जा.
मी स्वयंपाकघरातून गरम दुधाचा पेला त्यांच्या हातात दिला तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मनोमन खात्री पटली होती की हे आपली आणि बाबांची अखेरचीच भेट आहे, पुन्हा ते आपल्याला दिसणार नाहीयेत. आणि झालंही तसंच. गावी गेल्यावर 15 दिवसाच्या आतच त्यांना एक जबरदस्त हार्ट अटॅक आला. सेकंदभरात सर्व खेळ आटपला सुद्धा. मग मी वर गेले. पहाटेच केव्हा तरी जरा वेळ डोळा लागला असावा. खाली आले तर बाबा आधीच गेले होते. त्या एका रात्रीत माझ्यात केवढा बदल झाला होता. खांद्यावरच्या जबाबदारीची जाणीव होती, तशीच आतल्या आत्मविश्वासाचीही होती. मी वरांड्यात आले, समोरच भाऊजींचं घर होतं. बाबा म्हणाले होते ती दृष्टी मला आली होती. आता मला भिववण्याची शक्ती त्या घरात नव्हती. माझ्या नजरेला ते घर म्हणजे एक पिंजरा होता. एक पिंजरा ज्याच्यात एक घातकी, अमानवी, हिंस्त्र, काय म्हणायचं, पिशाच्च म्हणायला काय हरकत आहे. नावानं काय होतं, गुणधर्म तर बदलत नाहीत, असं काहीतरी कोंडून ठेवलेलं आहे. आणि त्या सापळ्यातून ते सुटणार नाही हे पाहण्याची जबाबदारी माझी होती. ही शक्ती असलेलं कोणीतरी आमच्या घराण्यात जन्म घेईपर्यंत तरी जबाबदारी माझीच होती. माझ्यात झालेला बदल इतरांनाही जाणवत असावा, कारण त्या दिवसापासून सर्वांच्या माझ्याशी वागण्यात अगदी जाणवण्यासारखा फरक झाला. हे आतापर्यंत माझ्या सूचना हसण्यावरही नेत असत, ते आता थांबलं. रखमा एकटी एकटीच होती, यांना सांगून वाडीवरच्याच एकाशी तिचं लग्न लावून दिलं. सारा दिवसभर ती कामाला आमच्या घरीच असायची. वर्षभरात तिला मुलगीही झाली. गोविंदाला श्रीवर्धनच्या शाळेत घातला होता. हे सुरुवातीस म्हणालेही, तू राहतेस का त्याच्याबरोबर तिथे, मी वाडीवर राहीन. अर्थात वाडी सोडणं मला शक्यच नव्हतं. शेवटी यांच्याच एका जवळच्या मित्राकडे गोविंदाची राहण्याची सोय केली. तेव्हा शाळेला बोर्डिंग नव्हतं. सुट्टीचा गोविंदा यायचा, त्याच्याबरोबरच त्याचा रघु नावाचा मित्रही वाडीवर यायचा.